New descriptive pattern यामध्ये आपण जर माध्यम मराठी घेतलं तर आपल्याला जे आहे स्कोअर कमी येईल अशी सर्वांमध्ये एक भीती आहे, असा एक क्वेश्चन मार्क पडलेला आहे. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. तुम्ही मराठी माध्यमातून UPSC आणि rajyaseva मराठी माध्यमातून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जर हँडल केली तर स्कोअरवर काही प्रॉब्लेम होणार नाही. का? कारण की ही जी भीती आहे, ही भीती जी आहे 2025च्या अगोदर होती, जेव्हा UPSC MPSC वेगळ्या होत्या. त्यामुळे मराठी माध्यमातून अभ्यास करणारा जो वर्ग होता हा 0.1%च होता किंवा त्यापेक्षाही कमी होता. त्यामुळे सिलेक्शनचे प्रमाण तेवढंच राहणार आहे, म्हणून तशी असं एक गैरसमज तयार झाला. परंतु 2025पासून UPSC आणि rajyaseva दोन्ही पॅटर्न सेम झाले. त्यामुळे आता जास्तीत जास्त विद्यार्थी मराठी माध्यमातून काय करतील, लिहितील. त्यामुळे सक्सेस रेशो UPSCमध्ये मराठी माध्यमातून काय होईल, वाढेल. त्यामुळे ते परसेप्शन जे आहे, जे रॉंग परसेप्शन आहे, ते आता राईट व्हायला लागेल. त्यामुळे हा माध्यमाचा प्रॉब्लेम नाही आहे, हा प्रॉब्लेम आहे जे आहे किती टक्के लोक मराठी माध्यमातून देत होती आणि त्यामुळे तसं एक चुकीचं जे आहे र्युमर काय झालं, स्प्रेड झालं किंवा चुकीच्या प्रकारे जे आहे लोक त्याला इंटरप्रिट करायला लागले. पण स्टॅटिस्टिकली जर विचार केला तर असा कुठलाही लँग्वेजच्या आधारावर भेदभाव होत नाही UPSCमध्ये आणि इव्हन आता MPSCमध्ये सुद्धा. त्यामुळे तुम्ही बिंदास जे आहे मराठी माध्यमातून जे आहे घेऊ शकता. UPSC सुद्धा मराठी माध्यमातून देऊ शकता. फक्त UPSCचा क्वेश्चन पेपर इंग्लिश आणि हिंदीमध्ये असतो, rajyaseva इंग्लिश आणि मराठीमध्ये असते. त्यामुळे जे आहे तुम्ही थोडं इंग्लिश जर समजलं तुम्हाला, तुम्ही UPSC सुद्धा मराठी माध्यमातून देऊ शकता आणि UPSCचा इंटरव्ह्यूसुद्धा मराठीतून देऊ शकता. एवढा हा जे आहे काय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे कोणीही असं टेन्शन घेऊ नये की आपण जर समजा UPSC आणि rajyaseva हे जर मराठी माध्यम जर आपण स्वीकारलं तर आपला स्कोअर कमी येईल. तुम्ही स्टॅटिस्टिकली आणि रॅशनली जर विचार केला तर असा काही प्रॉब्लेम होणार नाही. कारण की 2025 पासून पॅटर्न काय झालेला आहे, दोन्ही पॅटर्न काय झालेले आहे, सेम झालेले आहे. त्यामुळे आता मॅक्झिमम लोक जेव्हा मराठी माध्यमातून लिहितील आणि मराठीतून सिलेक्ट होईल. आता प्रॉब्लेम काय होता की UPSCचा आजही पेपर, क्वेश्चन पेपर इंग्लिश आणि हिंदीमध्ये असतो, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही आन्सर रायटिंग मराठीमध्ये करू शकता, म्हणजे उत्तर मराठीमध्ये लिहू शकता, पण क्वेश्चन तुम्हाला इंग्लिश किंवा हिंदीमध्ये समजला पाहिजे. rajyaseva MPSCला हा प्रॉब्लेम येणार नाही, कारण इथं जे आहे क्वेश्चन पेपर इंग्लिश आणि मराठी माध्यमातून असेल, त्यामुळे इथं प्रॉब्लेम येणार नाही. तर इथं क्वेश्चन जर तुम्हाला इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये समजला तर तुम्ही मराठी माध्यमातून इंटरव्ह्यूसुद्धा देऊ शकता आणि मुख्य परीक्षासुद्धा देऊ शकता. त्यामुळे माझं सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की मराठी माध्यमातून लिहा, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहाल काही प्रॉब्लेमच नाही, पण मराठी माध्यमातून जेव्हा तुम्ही हा पेपर सॉल्व्ह कराल ना तेव्हा तुम्हाला थोडं इंग्लिश मराठीमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणासाठी? UPSCसाठी, ठीक आहे. आणि त्यामुळे जर तुम्हाला समजा की इंग्लिशमध्ये जर क्वेश्चन समजला तर केंद्र सरकारच्या जेवढ्या काही परीक्षा आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशन असो तर कुठलीही परीक्षा असो, तर ती तुम्हाला क्रॅक करता येईल. खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आहे. rajyaseva आणि UPSC सोडून ऑपॉर्च्युनिटीज काय ह्यूज आहे. फक्त तुम्हाला क्वेश्चन पेपर इंग्लिशमध्ये समजला पाहिजे, तुम्ही मराठीमधून लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण UPSC आणि राज्यसेवेला ते जे परसेप्शन जे जुनं होतं, सो प्लीज स्टॅटिस्टिकली विचार करा, ठीक आहे. म्हणून पर्सेंटेज जे आहे मराठी विद्यार्थ्यांचं जर कमीत कमी असेल तर सक्सेस रेशो कमी असेल. आता मराठीमधून पर्सेंटेज जर वाढेल मराठी माध्यमातून जे आहे UPSCने rajyaseva हँडल करण्याचं 2025पासून ते परसेप्शन हळूहळू चेंज होईल. आणि मराठी माध्यमातून सुद्धा आता पुस्तकं अवेलेबल होणार आहे. किंवा नीतिशास्त्र हे जे पुस्तक आहे, मी स्वतः त्याला मराठी माध्यमातून काय केलं आहे, यशचांद पब्लिकेशनद्वारे त्याला प्रकाशित केलेलं आहे. त्यामुळे मराठी माध्यमातून ना करंट अफेअरचा प्रॉब्लेम आहे ना मटेरियलचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही मराठी माध्यमातून rajyaseva द्या. मराठी माध्यमातून rajyaseva दिली तर तुमची MPSCची कंबाईनची एक्झाम क्रॅक करू शकता, UPSC crack करू शकता. केंद्र सरकारच्या परीक्षासुद्धा आता इंग्लिश आणि मराठीमध्ये येतात. ठीक आहे, दोन माध्यमात स्टाफ सिलेक्शन कमिशन जर बघितलं तर दोन माध्यमात येतात. आताच UPSCचा रिझल्ट लागला, दोन विद्यार्थी स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये UPSC बॅचचे सिलेक्ट झाले. ठीक आहे, मग लक्षात घ्या असं. त्यामुळे जे आहे की हा खूप बॅलन्स पॅटर्न आहे. फक्त अभ्यास थोडा लवकर जर केला तर आणखी बेटर होईल. हा यामागचा काय बेसिक हेतू आहे. त्यामुळे माध्यम हा इश्यू नाही आहे. आणि इंटरव्ह्यूला सर्वात महत्त्वाचा 275 मार्काचा इंटरव्ह्यू आहे UPSC आणि राज्यसेवेला, तर 275 मार्क्स आणि यामध्ये 200+ स्कोअर करता येतो. सर्वात जास्त स्कोअर जे आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये कशात करता येतो? इंटरव्ह्यूमध्ये सर्वात जास्त स्कोअर, म्हणजे 220 स्कोअर आला तर आउट ऑफ 275 हायेस्ट स्कोअर आहे. एवढा स्कोअर GS ऑप्शनमध्ये येत नसतो. आणि मग तुम्हाला UPSCचा इंटरव्ह्यूसुद्धा मराठीमध्ये देता येतो, मग काय प्रश्न आहे? ठीक आहे, त्यामुळे ते एक जे परसेप्शन बनत चाललं आहे किंवा मराठी माध्यमातून जर दिलं, मराठीतून जर उत्तरं लिहिली तर कमी स्कोअर येईल, असं वगैरे होणार नाही. उलट मराठीमधून उत्तरं जर लिहिली तर मराठी प्रोफेसरच चेक करतील, महाराष्ट्रीयन प्रोफेसरचे चेक करण्याची शक्यता काय असेल? जास्त असेल. मला नाही वाटत कुठला मराठी प्रोफेसर जे आहे असा बायस असेल. कोणी बायस नसतं, एक सेट पॅटर्न असतो आणि त्या UPSC model answer देते, त्यानुसार ते पेपरचं इव्हॅल्युएशन होतं आणि 3 लेवल मॉडरेशन होतं. कारण की MPSCने डिक्लेअर केलं आहे ऑलरेडी की UPSCचा जो पॅटर्न आहे evaluation pattern, same evaluation pattern आम्ही MPSCला लागू करणार आहे. त्यामुळे तो काही इश्यू होणार नाही. त्यामुळे माध्यमाबद्दल काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त माध्यमातून देऊ. ओके, कुठलेही जे आहे तुम्हाला डाऊट असेल तर मला जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्वेश्चन टाका, answer. Okay, all the best आणि enjoy descriptive pattern. Thank you.